नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्रातील सोयाबीन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी करत सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह महाराष्ट्रातील खासदारांनी संसद भवन परिसरात निदर्शने करून निषेध केला. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोयाबीनचा सध्या बाजारभाव प्रति क्विंटल चार हजार तीनशे या किमान आधारभूत किमतीपेक्षा एम एस पी खाली गेली आहे. त्यामुळे शेतकरी उत्पादन खर्च वसूल करू शकत नाहीत. ऊस खरेदीला उशीर आणि तातडीने मदत उपाययोजनांचा अभाव यामुळे संकट आणखी वाढले आहे. ऊस क्षेत्रातील समस्यामुळे आधीच वाढलेल्या ग्रामीण भागातील संकटात आणखी भर पडली आहे. सोयाबीनच्या घसरत्या किमतीमुळे शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडत आहे, असे म्हणत केंद्र सरकारच्या निष्क्रियतेवर टीका केली. वारंवार आवाहन करूनही सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. सरकार योग्य भाव आणि वेळेवर खरेदी सुनिश्चित करण्यात अपयशी ठरल्याने शेतकऱ्यांना गंभीर आर्थिक अडचणीत आणले आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान सुरक्षित करण्यासाठी त्यांनी किमान आधारभूत किमतीवर तात्काळ खरेदी, कर्जमुक्ती उपाययोजना आणि शाश्वत किंमत स्थिरीकरण धोरण राबविण्याची मागणी केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार सतत उदासीन राहिल्यास गंभीर राजकीय परिणाम होऊ शकतात, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इतर खासदारांनी दिला आहे.
सोयाबीनला खरेदी वाढ देणाऱ्या सरकारचा, सोयाबीनला खरेदी वाढ न देणाऱ्या सरकारचा.